नमस्कार. आज आपल्या वाचनाचा तिसरा दिवस आहे. आज पौष वद्य सप्तमी, स्वामी विवेकानंदांचा तिथी जन्मदिन आहे. तर आपला हे पुस्तक स्वामी विवेकानंदांची पत्रे, ज्याचे प्रकाशक आहेत स्वामी भास्करेश्वरानंद, अनुवादक आहेत स्वामी व्योमरूपानंद आणि कैलासवासी विषम बेनोडेकर. आजच्या पत्रापासून सुरुवात करते. हे पत्र पण श्रीयुत प्रमोदादास मित्र यांना पाठवलेलं आहे. ईश्वरो जयती, वराहनगर, 4 फेब्रुवारी 1889. सादर नमस्कार. काही कारणांनी आज माझे मन अतिशय संकोचल्यासारखे आणि उद्विग्न झाले होते. त्याचवेळी अपार्थिव काशी क्षेत्री येण्यासंबंधीच्या निमंत्रणाचे आपले पत्र मला मिळाले. या निमंत्रणाला श्री विश्वेश्वरांचाच आदेश मानून मी ते स्वीकारित आहे. मी सध्या माझ्या गुरुदेवांच्या जन्मभूमीच्या दर्शनासाठी जात आहे. तेथे काही दिवस राहून मग मी आपणाकडे येईन. काशीपुरी आणि काशीनाथ यांच्या दर्शनाने ज्यांचे अंतःकरण द्रवत नाही तो पाषाण हृदय आहे असे समजावे. माझी प्रकृती आता पुष्कळच बरी आहे. ज्ञानानंदांना माझे प्रणाम सांगावेत. शक्य तितक्या लवकर मी तिथे येईन. मग विश्वेश्वराची जशी इच्छा. भेटीनंतर सविस्तर बोलू. दास नरेंद्रनाथ. पुढचं पत्र आहे श्रीयुत महेंद्रनाथ गुप्तो मास्तर महाशय यांना, औंटपूर, हुगळी जिल्हा, 7 फेब्रुवारी 1889. प्रिय मास्तर महाशय, माझे आपणास शतशः धन्यवाद. आपण श्री रामकृष्णांना खरोखर अचूक ओळखले आहे. फारच थोडे लोक त्यांना ओळखू शकले. ही केवढी खेदाची गोष्ट आहे. आपला विवेकानंद. ताजा कलम. जे उपदेशामृत भविष्यकाली जगावर शांतीचा वर्षाव करणार आहे, त्यामध्ये एखादी व्यक्ती पूर्णपणे तल्लीन झालेली जेव्हा मी पाहतो तेव्हा माझे हृदय आनंदाने उचंबळू लागते. अशा वेळी मी वेडा कसा होऊन जात नाही याचेच मला आश्चर्य वाटते.
याच्या पुढचं पत्र आहे श्री प्रमोदादास मित्र यांना. श्री दुर्गा शरणम, वराहनगर, 26 जून 1889. सादर नमस्कार. पुष्कळ दिवस झाले अनेक कारणांनी मी आपणास पत्र लिहू शकलो नाही, याबद्दल क्षमा करावी. गंगाधर संबंधी बातमी आता मला समजली आहे. माझ्या एका गुरुबंधूंशी त्याची भेट झाली आणि ते दोघेजण आता उत्तराखंडी वास करीत आहेत. आमच्या येथील चौघेजण उत्तराखंडात राहत आहेत आणि गंगाधर तेथे गेल्यामुळे तिथे आता 5 जण राहत आहेत. केदारनाथाच्या मार्गावर श्रीनगर नामक स्थानी गंगाधरची शिवानंद नावाच्या माझ्या एका गुरुबंधूशी भेट झाली. गंगाधरने माझ्या येथील पत्त्यावर 2 पत्रे पाठविली. हिमालयात राहत असता पहिल्या वर्षी त्याला तिबेटमध्ये प्रवेश करण्यासाठी परवानगी मिळाली नाही, पण दुसऱ्या वर्षी ती मिळाली. लामांचे त्याच्यावर अंतःकरणापासून प्रेम आहे आणि त्याने तिबेटी भाषा देखील शिकून घेतली आहे. तिबेटात 90% लोक लामा आहेत असं तो म्हणतो, परंतु अधिकांश ते तांत्रिक मतानुसारच उपासना करीत असतात. हा देश अतिशय थंड आहे. वाळवलेले मांस सोडून इतर खाद्यपदार्थ तिथे क्वचितच मिळतात. माझी प्रकृती साधारण बरी आहे, पण मनात जणू तुफान माजले आहे. दास नरेंद्र. नमस्कार.